श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. उद्या गुरूप्रतिपदा आहे आणि उद्याच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या कपाळाला हा एक टिळा लावायचा आहे, ही एक वस्तू लावायची आहे की ज्यामुळे सर्व प्रकारच्या अडचणी, दोष, त्रास, दुःख हे नष्ट होतात. मुलांच्या अभ्यासामधल्या अडचणी असो, व्यावसायिक अडचणी असो, त्यांच्या आयुष्यामध्ये जर कोणतंही दुःख असो, दुःख म्हणजे काय तर कोणताही त्रास शारीरिक असो किंवा वैवाहिक जीवनामध्ये त्यांच्या खूप अडचणी चाललेल्या असोत, तर अशा वेळी हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांच्यासाठी करायचा आहे. मग तो मुलगा शाळेकरू असो किंवा मोठा प्रौढ असो, मुलांच्या प्रत्येक दुःखावरती रामबाण उपाय आहे हा उद्याचा, जो आपल्याला करायचाच करायचा आहे. यामुळे आपल्या मुलांचा जो आहे तो प्रत्येक ठिकाणी जय जयकार व्हायला सुरुवात होतो. म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपल्या मुलांना चांगलं यश, चांगली कीर्ती, मान सन्मान भेटायलाही सुरुवात ही होत असते. तर उद्या गुरूप्रतिपदा आहे. उद्याच्या दिवशी प्रथम तर आपल्याला स्वामी महाराजांची मूर्ती तुमच्या घरामध्ये असेल किंवा नरसिंह सरस्वती महाराजांची तुमच्या घरामध्ये मूर्ती असेल तर त्या मूर्तीला षोडशोपचार अभिषेक घालायचा आहे. पंचामृत तयार करून प्रत्येकाला माहीत असेल षोडशोपचार अभिषेक कसा घातला जातो, त्या पद्धतीने आपल्याला घालायचा आहे. आणि हा अभिषेक घालत असताना आपल्याला स्त्री सुक्ताचं आणि पुरुष सुक्ताचं एक एक वेळा पठण करायचं आहे. जर तुमच्याकडे नरसिंह सरस्वती महाराजांचा मूर्ती नसेल किंवा फोटो नसेल किंवा स्वामी महाराजांची देखील मूर्ती फोटो नसेल तर अशा वेळी तुम्ही दत्त महाराजांच्या मूर्तीला देखील अभिषेक घालू शकता. तिन्हीपैकी तुम्ही कोणतीही एका मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. सगळ्या मूर्त्या जरी तुमच्याकडे असतील, म्हणजे दत्त महाराजांची असेल, स्वामी महाराजांची असेल, तरी देखील तुम्ही दोन्ही मूर्तींना अभिषेक घातलात तरी देखील चालेल. आता ज्यांच्याकडे या तिन्ही मूर्त्या नाहीत किंवा स्वामी महाराजांचं अधिष्ठान नाही, अशांनी काय करायचं आहे, अशांनी एक सुपारी घ्यायची आहे आणि त्या सुपारीला आपले गुरु मानायचे आहेत, म्हणजे दत्त महाराज, नरसिंह सरस्वती हे मानायचे आहेत आणि त्यांना अभिषेक घालायचा आहे षोडशोपचार त्या सुपारीला. आणि नंतर त्या सुपारीला तांदळाचं आसन द्यायचं आहे आणि त्या तांदळाच्या आसनावरती ही जी सुपारी आहे ती पुसून ठेवायची आहे. लक्षात ठेवा, अभिषेक घालत असताना पुरुष सुक्त आणि स्त्री सुक्ताचं एक एक वेळा पठण करायचं आहे. हे कंपल्सरी आहे, हे केलंच पाहिजे. ज्यांना म्हणता येत नसेल त्यांनी यूट्यूबला लावा आणि नंतर अभिषेकाला सुरुवात केली तरी देखील चालेल. नंतर आपल्याला जी मूर्ती असेल किंवा जी सुपारी घेतली असेल ती व्यवस्थित पुसून आपल्याला देवघरामध्ये ठेवायची आहे. नंतर धूप, दीप, अष्टगंध हा लावायचा आहे. हळदी कुंकू अजिबात लावायचं नाही. सुपारी जरी घेतली असेल तरी देखील हळदी कुंकू लावायचं नाही, फक्त अष्टगंधच अर्पण करायचं आहे. स्वामींच्या मूर्तीला, दत्त महाराजांच्या मूर्तीला देखील फक्त अष्टगंधच अर्पण करायचा आहे. हे झाल्यानंतर जसं की मी तुम्हाला सकाळच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलेलं आहे की कोणता नैवेद्य दाखवावा, तो व्हिडिओ नक्की पहा. तर त्या वस्तूंचा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आपल्याला 2 अगरबत्त्या लावून घ्यायच्या आहेत. 2 अगरबत्त्या लावून घ्यायच्या आणि तुमच्या मनामध्ये जी इच्छा आहे तुमच्या मुलांच्यासाठी, ज्या मुलांच्या अडचणी असतील किंवा जे काही असेल आता सध्या तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये चालू, त्या व्यक्त करायच्या आहेत. तिथेच महाराजांच्या समोर बसूनच आपल्याला ते व्यक्त करायचं आहे. आणि त्या अडचणी व्यक्त करून झाल्यानंतर स्वामी महाराजांना विनंती करायची आहे की या सर्व अडचणींपासून, बाधांपासून माझ्या मुलाचं रक्षण व्हावं आणि एवढीच विनंती मी तुमच्यासमोर करत आहे आणि त्यासाठीच मी आजचा हा खास उपाय करत आहे. तुमची कृपादृष्टी सदैव माझ्या मुलाबाळांच्यावरती राहो असं म्हणायचं आहे. आणि नंतर 11 माळी श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणायचा आहे. 11 माळी हा मंत्र म्हणून झाल्यानंतर आपल्याला 11 वेळा तारक मंत्र देखील म्हणायचा आहे. जो स्वामी महाराजांचा तारक मंत्र आहे तो देखील आपल्याला 11 वेळा म्हणायचा आहे. हे म्हणून झाल्यानंतर आपल्याला दत्त महाराजांचा बीज मंत्र जो आहे तो आपल्याला 24 वेळा म्हणायचा आहे. दत्त महाराजांचा बीज मंत्र आपल्या नित्यसेवा या ग्रंथामध्ये तुम्हाला मिळून जाईल, तर तुम्ही तो नक्की पहा. आणि तो मंत्र देखील आपल्याला ओम द्राम दत्तात्रेयाय नमः तो जो मंत्र आहे, दत्त महाराजांचा बीज मंत्र आहे, तो आपल्याला म्हणायचा आहे. तर तो आपल्याला 24 वेळा म्हणायचा आहे. हे म्हणून झाल्यानंतर जी अगरबत्तीची रक्षा आहे, जी विभूती आहे, त्या विभूतीमध्ये थोडंसं गंगाजल मिक्स करायचं आहे. म्हणजे ती जी विभूती असेल ती भरपूर साठलेली असणार आहे 2 अगरबत्त्यांची, ती आपल्याला एका डबीमध्ये व्यवस्थित तुम्ही भरून घ्या आणि नंतर त्याच्यातील थोडीशी विभूती आपल्याला बाजूला घ्यायची आहे आणि नंतर त्याच्यामध्ये एक थेंब गंगाजल घालायचं आहे आणि नंतर तो जो टिळा आहे तो आपल्या मुलांच्या कपाळाला लावायचा आहे. हा टिळा लावत असताना आईनेच लावायचा आहे, आपल्या उजव्या हाताच्या अनामिका बोटाने लावायचा आहे. आता ज्यांना आई नसेल अशांनी काय करावं, तर अशांनी वडिलांनी केला तो उपाय किंवा त्यांच्या बहिणीने केला, आत्याने केला, आई नसेल आजीने केला तरी देखील चालेल. आई समान तुम्ही ज्या व्यक्तीला मानता त्या व्यक्तीने तुमच्यासाठी हा उपाय केला तरी देखील चालेल. तेवढंच चांगलं तुम्हाला फळ आणि रिझल्ट देखील भेटणार आहे. ज्यावेळी ही विभूती संपेल, म्हणजे ज्यावेळी ही विभूती संपेल, अगदी थोडीशी राहील थोडीशी राहिली 1-2 दिवसांची की पुन्हा आणि तुम्हाला अशीच विभूती तयार करून घ्यायची आहे. नंतरची विभूती तयार करत असताना तुम्ही गुरुवार निवडायचा आहे. उद्याचा पहिला दिवस असणार आहे गुरुप्रतिपदेचा आणि नंतर पुन्हा ज्यावेळी तुम्ही कराल त्यावेळी कोणताही गुरुवार, जो कोणता गुरुवार येईल, 1-2 दिवसाची शिल्लक राहिली की तुम्हाला एखादा गुरुवार आला की त्या गुरुवारी तुम्हाला ही विभूती बनवून ठेवायची आहे. मात्र न विसरता रोजच्या रोज आपल्या मुलांच्या कपाळाला ही विभूती लावायचीच लावायची आहे. हा जो उपाय आहे तो सलग 48 दिवस करायचा आहे. 48 दिवसामध्ये तुमच्या मुलांच्या सर्व प्रकारच्या अडचणी, जसं की मुलं हट्टी असतील, तापटपणा करत असतील, चिडचिडपणा करत असतील, मुलांचा एखादा शत्रू असेल जो त्यांना अभ्यास करून देत नसेल किंवा जे काही त्यांच्या मागे इडा पिडा, जी काही नजर दोष बाधा लागली असेल ते पूर्णपणे नष्ट होते या उपायाने. एक वेळ करा, तुम्हाला 5 ते 7 दिवसात खूप छान अनुभव आल्याशिवाय राहणार नाही आणि खरंच खूप सुंदर उपाय आहे. तर झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी येथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.